कणकवलीत इला आणि मंदाराक कॉल करूक नाही तर कसा होताला?
ह्यो आता काय कॉल करता? हॅलो.
हॅलो मंदार, अरे विराज बोलतोय.
हा, बोल.
अरे बाबा, हय तुझ्या कणकवलीत इलय, एसटी स्टँड वर असय.
हा, तर मी काय करू? माका काय कॉल केलं?
अरे तुका कॉल केलाय म्हणजे आता ऋत्वी इलेक्ट्रॉनिक्स खय आता माका माहित नाही मरे. तुका माहित असताला ना, म्हणून कॉल केलं.
हे का आता सावंतवाडीतली प्रमोशन कमी झाली वाटता, कणकवलीत इलो आता. माका नाही माहिती रे.
तुका नाही माहिती? चार प्रमोशन मारले मरे ऋत्वी इलेक्ट्रॉनिक्सची.
ह्यो आता माका पिडतोलोसो दिसता. ताका काहीतरी निपटव गो आता. हॅलो.
हॅलो.
हॅलो, अरे आवाज आला ना.
हैल्यान आता माकाच शोधूचा लागताला दिसत.
शोधत शोधत एकदाचा काय ता शॉप मिळला. स्टँडच्या बाजूकच होता आणि आजच त्याचो शुभारंभ सोहळो होतो. त्याच्यासाठी आमका प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवलेला. दीप प्रज्वलन करून शॉपचो उद्घाटन सोहळो चालू झालो. मालकांनी शाल आणि श्रीफळ देऊन आमचो सन्मान केलो. त्याच्यानंतर आम्ही मालकांका बुफे देऊन त्यांका नवीन दुकानाबद्दल खूप खूप शुभेच्छा दिले. हैसर दुकानाचा ओपनिंग झाला आणि हैसर ऑफरी चालू आले. टीव्ही घेतलात का तुमका direct sofa set free. Fridge जर घेतलात ना तर तुमका मस्तपैकी एक कपाटच फ्री देऊन टाकतले. ह्या बघा कसा मस्त हा ना. हैसर जर तुम्ही वॉशिंग मशीन घेतला तर तुमका 4000चो गीझरच देऊन टाकतले. ह्याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे बराच काय हा, सगळा काय तर दाखवणे नाही आता. फक्त नाव लक्षात ठेवा, Hrutvi electronics, कणकवली ST स्टँडच्या बाजूक. कळला मा? बरे रे बाबी.